नमस्कार वाघसाहेब.
नमस्कार.
अ, आपल्याला ह्या ॲट्रॅप बद्दल थोडी माहिती पाहिजे. तर तुमच्या त्या याच्यामध्ये कपाशीमध्ये आपण किती तेरा तारखेला आलो होतो.
तेरा तारखेला लावलेला आहे.
हां, तर
त्याच्यावर आपण स्प्रे मारलेला आहे.
तेरा तारखेला स्प्रे घेतला याचा.
हो.
तर तुम्हाला काय जाणवलं याच्यामध्ये, काय वाटलं?
याच्या भरपूर किडे हे चिटकलेले दिसायले.
बरं,
हम्म. तर आणि आपल्याला एक घ्यायचं आहे आणि सगळ्या प्लॉटमध्ये नऊ दहा लावून टाकायचे.
सगळ्या स्प- याच्यामध्ये प्लॉटमध्ये करणार तुम्ही ते?
हो, चांगलं दिसायला.
बरं, ओके. आपण त्या दिवशी ट्रायलसाठी किती दोन का तीन केले होते ना?
तीन केले होते.
तिक- तिकडे पण जाऊ आपण, चालेल.
हो, तीन केले होते.
हं.
चांगला रिझल्ट दिसायला आहे. भरपूर किडे चिटकलेत त्याला.
ओके.
हो, शिल्याला आहे.
हां,
अं, याला बी भरपूर ते पतंग हे ते वगैरे उडणारे किडे भरपूर याला पण चिटकले.
उडणारी सगळी कीड जी आहे पूर्णच्या चिटकलेली आहे.
हो, ते पूर्ण चिटकले. हो.
हं. तर आता जे कपाशीच्या प्लॉटमध्ये जे आपण जे उभे आहेत तर याला तुम्ही काय काय वापरले ते पण थोडंसं एक अर्ध्या मिनिटात सांगून द्या.
तर हो
हे- या-
हो, याला आम्ही सुरूपासून ग्रीन हार्वेस्ट, सारथी, हे असे खतं तुमचे ते नॅचरल केअरचे वापरलेले आहेत किटा एक दोन.
हं. बर बर, नेचर केअरचे आपले सगळे.
हो, रिझल्ट चांगला दिसाय.
हं, मस्त आहे प्लॉट.
हो,
हो, ठीक आहे, ओके.
ऊसाला पण वापरीत होतो आम्ही.
हो, ऊसामध्ये तर पॉलिफॉस्फेट जे वापरलं तुम्ही सुपर ओरा दहा चौतीस शून्य वगैरे, ते त्याच्याबद्दल काय थोडंसं माहिती आहे?
हं. हो, ते न- चांगला ऊस जाडी व्हायली, लांब लांब कांडे व्हायली, वाढ व्हायली जरा, कलरचा चांगला प्रतिसाद आहे.
बरं,
सध्या ऊसाची पोझिशन चांगली आहे.
ठीक आहे, ओके, ठीक आहे, चालते, धन्यवाद.
हो.